कल्पना करा, तुम्ही जिवंत आहात, चालत बोलत आहात आणि अचानक कळतंय की कागदावर तुम्हाला मृत घोषित केलंय आणि तुमची जमीन कुणीतरी विकून टाकली आहे. हे असं खरंच घडतं आणि यावर कायदाही खूप भयंकर आहे. काही लोक बनावट डेथ सर्टिफिकेट बनवतात, त्यानंतर तलाठ्याकडे नाव बदलतात आणि सरळ जमीन विक्री. पण हा सोपा मार्ग थेट तुरुंगात घेऊन जातो. फक्त एक नाही, जवळजवळ 4-5 गंभीर गुन्हे लागू होतात. IPC 420 फसवणूक, यासाठी 7 वर्षापर्यंत तुरुंगवास. IPC 467 बनावट कागदपत्र तयार करणे, हा तर आजन्म कारावासापर्यंत शिक्षा होऊ शकते. IPC 468 फ्रॉडसाठी बनावट कागद वापरणे, 7 वर्ष तुरुंगवास होऊ शकतो. IPC 471 खोटे कागद खरं म्हणून वापरणे, यासाठी 2 ते 7 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. आणि हो, अशी विक्री 100% रद्द होते. कायद्यामध्ये याला व्हॉइड ट्रान्झॅक्शन असे म्हणतात. ज्या व्यक्तीला मृत घोषित केलंय तो व्यक्ती तीन गोष्टी लगेच करू शकतो. पोलिसात FIR, सरळ 420, 467 आणि 468 आणि 471 अंतर्गत केस दाखल करू शकतो. मी जिवंत आहे व्यवहार रद्द करा. तलाठी ऑफिसला अर्ज करून फेरफार थांबवता येतो. कोर्टाने आदेश दिल्यावर मालमत्ता मूळ मालकाकडे परत येते. थोडक्यात सांगायचं तर जिवंत व्यक्तीला मृत दाखवणे हा थेट गुन्हा मानला जातो. अशी विक्री पूर्णपणे अवैध मानली जाते. दोषींना थेट जेल, त्याचबरोबर दंड आणि विक्री केलेला व्यवहारही रद्द होतो. म्हणून जमिनीचे कागद नेहमी सतर्कतेने तपासा आणि असा प्रकार दिसला तर त्वरित कायदेशीर पाऊल उचला. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.